चला बापा आता फटाफट जेवण खाऊन करून ते तहसीलमध्ये जात आहे. ते कागदपत्र केले होते श्रावणबाळ योजनेचे, तर आदेश आलाय त्याचा, तर तहसीलमध्ये नेऊन द्या लागते म्हणते काय काय आहे कागदपत्र, तर जेवून घेतो आणि जातो मग तहसीलमध्ये नेऊन देऊन देतो. अं, बाई छाया, अ छाया. अं, हा मामीजी बोला ना. अं, स्वयंपाक खोलीतच आहे, बोला ना काय म्हणता? मी म्हणतो बाई छाया, मला थोडंसं तहसीलमध्ये जायचं आहे. हा त्या गोदाबाईले गोदाबाई संग चालली मी, तर जेवण झालं असेल तर घेऊन ये म्हणतो ताट वाढून, जेवून घेतो आणि चालली जातो मग. हा मग अजून तिकडे गर्दी होते ना, आणि अकरा वाजता तहसीलचे कामं चालू होऊन जाते, तर फटाफट जाऊन काम काम करून येऊन जातो. मग अजून कसं आहे ऊन पून तपते तर अजून घाबरल्यासारखं वाटते मग उन्हात, तर घेऊन ये ना जेवण झालं असेल तर. अं, हा हा मामीजी झालंच आहे, स्वयंपाक पूर्ण झालाच आहे. आज ते काय वरण भात पोळ्या बनवल्या, तर हिरव्या मिरच्याचा ठेचाच खूप बारीक करून राहिली होती मी थोड्याशा पाट्यावर, तर भात हे करतो ना घेऊन येतो मग ठेचा तळून. कसं आहे थोडंसं वरणासंग ठेचा वेचा राहिला तर चांगलं वाटते तिखट टाकट. भात आणतो मामीजी दोन मिनिटात ताट वाढून, बसा तोपर्यंत. बरं बरं आण मग, आण थोडंसं लवकर आण, घाई नका कर काम थोडंसं, मग जायचं आहे तिकडे तहसीलमध्ये, तो वेळ होईल नाही तर. अं, हो हो मामीजी आणतो, भातच आणतो. अं, घ्या मामीजी, मस्त आज अं, वरण भात पोळ्याच बनवल्या. रोज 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 आता तिखट तिखटच खाणं चालू आहे, म्हटलं चला एखाद्या वरण गिरण बनवून पाहा म्हटलं, तर आज वरण बनवलंय आणि भात न पोळ्याच बनवल्या, आणि संग या मिरच्याचा ठेचा आहे थोडासा लाल मिरच्याचा. वा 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 मस्त बनवलं हो. हा मस्त बनवलं ते आजचं जेवण, तसंच पाहिजे. काय ते रोज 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 निरा तिखट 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 तिखटच खाणं, एखादा डाव फिक्क जेवणही पाहिजे. आणि तू नाही जेवत का हो बाई छाया? हा जेवून घे ना तुम्ही, साडे दहा पावणे अकरा वाजून गेले, तू नाही जेवण करत काय? निरा कामच करत राहशील. हा पहिले खाण्यापिण्यावर लक्ष देत जाय, खाऊन घेत जाय आणि मग कामं करत राहत जाय आरामात. हा आता आहेच किती आपण दोघं तिघं जण, जेवून घे पहिले तुम्ही, जेवून घे आणि मग करत राहायचं लेकाले आरामात कामं. काही काही गडबड आहे का कामं करायची? पहिले खाऊन पिऊन घेत जाय मस्त. अं, जेवतो ना मामीजी, आता थोडेसेच कामं राहिले, अं, थोडेसे ते भांडे घासून घेतो आणि कपडे धुवून घेतो, मग जेवण आलेच बसतो पूजा गिजा करून. थोडेसे ते कालचे कपडे राहिले होते, यायनं संध्याकाळी कामावरून आल्यावर आंघोळ केली तर ते कपडे धुवायचेच राहिले, तर ते कपडे धुवून टाकतो आणि जेवून घे जेवतो मग त्याच्यानंतर. थोडेसेच राहिले ते कामं करून टाकतो मामीजी. मग कसं आहे जेवल्यावर का नाही कामं करायची इच्छा नाही होत. नाही पण कसं आहे हा मी म्हणतो थोडीशी तुझ्या तब्येतीवर लक्ष देत जाय, हा थोडीशी तब्येत पाण्यावर लक्ष देणं, कामं तर करणं जाय आपल्याला, सारे जिंदगीभर आपल्या भोवती लागले जाय कामं. हा ते कामा फामाचं एवढं टेन्शन नको घेत जाऊ, जेवण खाऊन करत जाय टायमावर. हा कामं गिमं होत राहते आरामात. आता आज मला इकडे जावं लागून राहिलं म्हणून, नाही तर म्या करू लागले असते तुला कामं. नाही नाही मामीजी काही विषय आहे का तो, आता कामं काय आता नेहमी नेहमी चालूच राहते. हा आता आज तुम्हाला तिकडे जात आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्ही ते काय तुमचं ते श्रावण बाळ योजनेचं करून घ्या, ते लागून आली म्हणताना स्कीम तुम्हाला महिन्याचे पंधराशे का कितीतरी भेटते तर, तर जे जे कागदपत्र द्यायचे आहे तहसीलमध्ये तर जाऊन देऊन द्या मग आज तुम्ही. हा हो बाई छाया, त्याच्यासाठी काही करून राहिली मी. मी म्हणतो जाऊन फटाफट देऊन देतो बा कागदपत्र तहसीलमध्ये, पुढच्या महिन्यापासून भेटते मग महिन्याचे पंधराशे, तेवढेच घरात खर्चा पाण्याले होते ना. ठीक आहे ना मामीजी, येऊन जा ना जाऊन तुम्ही. बरं तू फटाफट कर कामं आणि जेवण खाऊन करून घेजो, आराम करजो लागेल तर जेवण खाऊन झाल्यावर. हा ठीक आहे मामीजी. चाल मी बी मग जेवण खाऊन करतो आणि त्या गोदाबाईला घेऊन जातो तहसीलमध्ये, कसं काय होते तर. ठीक आहे ना मामीजी. चला बापा जेवण करा फटाफट आणि जा मग तहसीलमध्ये. आज काय माहीत बा काहून तर जीव बल्ला घाबरल्यासारखाच वाटून राहिला. हो ना, तर थकल्या थकल्यासारखं थोडंसं चक्कर आल्या टाईप आणि जीवही उलार वालार होऊन राहिला. काहून राहिला तर काय माहीत बापा, मला कसं तरी वाटून राहिला असतं. कामही एवढे मोठे पडले आहे, चला फटाफट करून टाकतो. एक तर पीठ नाही आहे संध्याकाळसाठी, ते गहू आहे पूर्ण निसनास करून ठेवून द्यायला लागून. थोडेसे उन्हात टाकले होते, सोकले असं आता ते. निंबू पाणी घे पिऊन घेतो, तेवढंच थोडंसं चांगलं वाटेल. चाल ना हो गोदाबाई, चाल ना लवकर. किती वेळ लावतो बाबा, इथंच तर अकरा वाजून गेले. हा तिकडे मग रांगेत रागायला लागा लागते ना मग तहसीलमध्ये, ह्या खिडकीत जा ह्या खिडकीत जा, तिथं तर टाईम होऊन जाता, मग पूर्ण दिवस आपला तिथंच जाईल. चाल लवकर लवकर. आवाज शोभाबाई, हे माईकडला बुडा येतो म्हणते थोडासा. हा येतो म्हणते बा तुमच्या संग, तुम्हाला काही एवढं तिथं समजन नाही समजन, हा कुठं जा लागते, कोणत्या खिडकीत जा लागते काय, तर येतो म्हणते बा तुमच्या संग. हा तर मी म्हटलं या बा, तर ते येऊनच राहिले, बस पाच मिनिटात येते, निघू मग आपण संग. मग असं बुरासिंग भाऊ येतो म्हणते काय, बरं येऊ दे लेकाले, पाहिजे एखादा माणूस संग. हा कुठं काही समजलं नाही आपल्याला तर होईल लेकाले पुढं पुढं, येऊ दे येऊ दे संग, थांबून जाऊ पाच एक मिनिट. हा म्हणून तर म्हणू शोभा, हा कसं आहे आपल्याला आता तिथं गवसते नाही गवसत, कोणत्या खिडकीत जा लागते, हा त्या साहेबाई संग बोलणं चालणं आपल्याला काही एवढं जमत नाही. हा आता हे कसं आहे त्याच कामात राहून आहे, तर येतो म्हणते बा तुमच्या संग, तर येऊ द्या म्हटलं बा त्याईले. बरं बरं ठीक आहे ना, तर येऊ दे त्याईले, जाऊ मग आपण संग मगच चाललो जाऊ मग. बापरे किती पोट दुखून राहिलं बापा, भल्लं पोट दुखून राहिलं, भल्लं पोट दुखून राहिलं बापा, काय होई. हा एवढं काही खाण्यापिण्या झालं असेल बापा, भल्लंच पोट दुखून राहिलं. एक तर घरी कोणी नाही, थांबा फोन लावून पाहतो यायले, किती पोट दुखून राहिलं. हा एक तर दम्मी भल्ला जोऱ्या जोऱ्याने होऊन राहिला. हा लय पोट दुखून राहिलं बापा, लय पोट दुखून राहिलं. आता दोघंही नाही आहे घरी. हा रोशनीचे पप्पा बी कामाला गेले आणि मै मा सासू बी कुठं तहसीलमध्ये गेली. आता कोणाला फोन लावता म्हणून जा बापा, माझ्या सासूलाच फोन लावतो पहिले. बापरे किती दुखून राहिलं बापा पोट. हा काय पोटात दुखणं होई आहे, हा एवढ्याला पोट दुखत असते काय बापा, काय पोट दुखून राहिलं.
बरं चला मग, चालता तहसीलमध्ये. हां, आणि कागदपत्र घेतले ना तुम्ही ना सगळे?
हो हो बुरासिंग भाऊ चला. कागद गिगद काय ते आदेश घ्यायचा होता आणि पासबुकची झेरॉक्स ना आधार कार्ड, बस या तीन गोष्टी पाहिजे होत्या, त्या घेतल्या ना आम्ही ना, ओरिजिनलही आहे आणि झेरॉक्सही घेतल्या.
हो हो शोभाबाई, तेवढेच पाहिजे होते. बरं चला मग लेकाले आता चला, अजून गर्दी होते मग तिकडे.
थांबून जा बा एक मिनिट, कोणाचा फोन आला तर माझा फोन वाजून राहिला, पाहून घेतो कोण होतं. हॅलो हॅलो मामीजी, मी छाया बोलून राहिली. माझ्याकडे अचानकच पोट दुखायला लागलं बाबा, भरलं पोट दुखून राहिलं. हा ना उभंही नाही राहिलं होऊन राहिलं माझ्याकडून बरोबर. हा येता काय तुम्ही घरी? काऊन काऊन छाया, काय झालं? हा आता तर चांगलीच होती तू, काऊन काय झालं, काय ना दुखून राहिलं पोट? काही समजून नाही राहिलं मामीजी, काम करून राहिली होती तर अचानकच पोटच दुखायला लागलं, काय माहीत काऊन काय झालं तर.
बरं बरं थांब तू, थांब थांब घरीच थांब, बात येतो इथंच आहे मी, गोदाबाईच्या घराजवळच आहे, अजून जायचीच आहे तहसीलमध्ये. थांब तू, येतो मी. हो मामीजी, या लवकर या. अं, काऊन याले फोन नाही केला काय त्या महेशले? त्याले फोन केला तर फोन उचललाच नाही त्यानं, कामात असन ते. बरं बरं थांब तू, थांब पाच मिनिट, आलीच मी. हो मामीजी या. काऊन हो शोभा, हा काऊन काय झालं, काय म्हणे छाया? अहो गोदाबाई काय माहीत काय झालं तर तिचं अचानक असं पोटात दुखून येऊन राहिलं म्हणे, आणि थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटून राहिलं म्हणे, हा ना घबरावट सारखं वाटून राहिलं म्हणे. आतापर्यंत चांगलीच होती माय. हा तर चाल बा मी जातो घरी, नेतो तिला दवाखान्यात फवाखान्यात, आपल्या फुटाण्याच्या दवाखान्यात नेऊन पाहतो काय झालं तर. लय पोट दुखून राहिलं म्हणते तिचं. बरं बरं चाल ना, आम्ही बी येतो. तू करून घे ना गोदाबाई, अं, तुझे काम जे आहे तहसीलचं करून टाक, मी येतो. हे पप्पा पाहतो इले काय आहे तर. अहो नाही काय असं चांगलं वाटतं काय, चाल आम्ही बी येतो लेकाले.
हो हो एक काम करा शोभाबाई, चला घरी चला, मी बात ॲम्ब्युलन्सला फोन लावतो आणि बात घेऊन जाऊ दवाखान्यात. चला तुम्ही घरी, बातच फोन लावतो मी. काय लेकाले तहसीलचं काम आज नाही उद्या करू, पहिले तब्येत महत्वाची आहे.
ठीक आहे ना बुरासिंग भाऊ, लावा मग फोन, आपण घरी पोहोचू मग तोपर्यंत.
बरं बरं चाल तू, येतो मी, माग मागच येतो.
अं, काहून हो बाई छाया, काय झालं तुले? आतापर्यंत तर चांगलीच होती. हा अं, काहून काय झालं? काय माहीत मामीजी, मस्त कामच करून राहिली होती. हा ते गहू नेऊन ठेवले घरात आणि काय माहीत अचानक असं पोटच दुखायला लागलं. हा एवढं पोट दुखायला लागलं का काही सहनच नाही झालं, आणि थोडासा चक्कर आल्यासारखा बी वाटून राहिला, जीव बी असा मळमळ झाल्यासारखा. अं, काही शिळे गिळं खाल्लं होतं काय हो बाई छाया? हा काल काल गिल काही शिळे गिळं खाण्यात आलं असेल तर त्याच्याने दुखत असते कधी कधी पोट. नाही नाही काही शिळं गिळं काहीच नाही खाल्लं, पण काय माहीत बा अचानकच पोट दुखायला लागलं. अहो छाया तर तुला पहिलेच तर सांगितलं मी, हा पहिलेच सांगितलं काय एवढे भारी भारी भरकम कामं करत राहतं. हा खाऊन पिऊन घेत जाय पहिले ना, मग आरामात कामं करत राहत जाय. हा खाण्यापिण्यावर लक्ष देत नाही ना काही नाही, निरा कामा कामात कामा कामातच राहतं तू तर, आणि सांगावं तर ऐकतही नाही. तुला हजार खेपा सांगितलंय म्या, अव पहिले आपल्या तब्येतीवर लक्ष दे, खाणं पिणं करून घ्या, हा मग कामं करत राहा, दिवसभर कामच करणं आहे ना. आणि तू खाणं पिणं सोडून निरा ते कामा कामातच राहतं. सकाळपासून नाश्ता बी केला का नाही केला तर काही माहीत नाही. नाही मामीजी नाश्ता गिस्ता केला, फक्त जेवणच राहिलं होतं.
अरे मी काय म्हणतो शोभाबाई, पहिलेच तर तिची तब्येत बिघडली आहे, हा तिच्याकडून बरोबर उभंही नाही राहिलं होऊन राहिलं, आणि तुम्ही अजून तिच्यावरच कावरून राहिले. हा ॲम्ब्युलन्स सांगितली आहे, ॲम्ब्युलन्स आता येऊनच राहिली, बस पाच मिनिटात येते. हा की जे आहे ते आपण डायरेक्ट दवाखान्यात नेऊन डायरेक्ट आपण डॉक्टरलेच दाखवू. हा इथं तुमच्या ओरडल्यानं तिचं तिची तब्येत जागेवर याची राहिली काय? हा हे नाही केलं आणि ते नाही केलं, ओरडूनच राहिले तुम्ही. आता दवाखान्यातच नेऊन आपण गोळ्या औषध देऊन देऊ तिले, आराम होऊन जाते, आराम करून तर.
अं, कुठपर्यंत आली हो भुरासिंग भाऊ? अं, कुठपर्यंत आली गाडी? आलीच नाही का अजून? कितीक वेळ लागते ना कितीक वेळ नाही बापा ह्या ॲम्ब्युलन्सला बी भल्ला टाइम लावते.
बस आता शोभाबाई आलीच आहे गाडी, बस आता दोन मिनिटात येतेच समजा. आली ॲम्ब्युलन्स काय ॲम्ब्युलन्समध्ये बसून घेऊन जाऊ दवाखान्यात.
अं, ठीक आहे ना. आणि त्याला सांगा ते आपल्या फुटाण्याच्या दवाखान्यातच घेऊन झाले. हा ते- त्याच्याच जवळ आमचं ट्रीटमेंट राहते, तर त्याला माहीत राहते, तर त्याच्याच जवळ जाऊ म्हणतो.
बरं बरं ठीक आहे ना, तसं त्याला सांगून देतो, डायरेक्ट तो आपल्याला फुटाण्याच्या दवाखान्यात घेऊन जाते. चला चला शोभाबाई, गाडी आली, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स आली, बसा फटाफट आणि चला दवाखान्यात.
त्याला सांगा बा तुम्ही पहिले फुटाण्याच्या दवाखान्यात नेजो म्हणा, नाही तर घेऊन जाईन कोणत्याही दवाखान्यात, तिथं आपली ओळखी नाही ना पाळखी नाही. हो ना, तर नेहमीच राहते त्या फुटाण्याच्या दवाखान्यात, तिथंच घेऊन चला लावा त्याले.
हो हो तुम्ही गाडीत तर बसवा पहिले तिले, इथंच गोष्टी करत राहता बा तुम्ही, गाडीत बसवा ना पहिले, मग सांगतो त्याला बरोबर.
अं, ठीक आहे ठीक आहे भुरासिंग भाऊ, आम्ही गाडीत बसतो.
घ्या चला बसा बरं, मागं बसवा पेशंटले बसवा मागं, चला.
हो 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 बसवतो येईल फटाफट. आणि मी म्हणतो आपल्या त्या फुटाण्याच्या दवाखान्यात चालता बुवा. हा याची ओळखी आहे म्हणते तिथं, तिथंच जात असते नेहमी, तर चला त्याच्या दवाखान्यात. ठीक आहे ना बुरासिंग भाऊ, तुम्ही फोन केला तुमच्यासाठी आलो, हा पेशंटसाठी आलो. तुम्ही जिथं म्हणाल तिथं घेऊन जातो बा. तुमच्या माता तुमच्या याच्यावर आहे, तुम्ही जो दवाखाना म्हणाल त्या दवाखान्यात घेऊन जातो. घ्या पहिले तुम्ही पेशंटले तर बसवा, पेशंटले बसवा आणि चला. हो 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 चला चला. काय झालं शोभाबाई? हा अं, काय झालं, काय म्हणते तब्येत?
तेच तर तब्येत दाखवायला तुम तुमच्याजवळ आणलं बा सुनीले.
काहून काय झालं सुनीले?
हो फुटाणे सर काय म्हणते बा, आज सकाळपासून मस्त कामं धंदे करून राहिली. हा आणि काय माहीत काय झालं तर अचानक गहू घरात नेऊन टाकले आणि पोटच दुखायला लागलं तिचं. हा पोटच दुखायला लागलं अचानक, म्हणे पोट दुखते पोट दुखते. मग आलो आणलं बा आम्ही दवाखान्यात. हा दवाखान्यात घेऊन आणलं मग तिले. काहून दुखते आणि काय दुखते काही समजूनच नाही राहिलं, बल्ल दुखून राहिलं म्हणते.
बरं बरं अं, काय झालं हो बाई छाया, अं, काय झालं?
काय माहीत डॉक्टर, सकाळपासून पोट थोडं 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 तर दुखतच होतं आणि अकरा दहा अकरा वाजता अचानक दुखायला लागलं. अचानक पोट दुखायला लागलं, बल्ल कडकडून पोट दुखायला लागलं. हा आणि असं थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटून राहिला आणि जीवही असं मळमळ झाल्यासारखं वाटून राहिला. हा भल्लं कसंच तरी वाटून राहिलं.
अं, काही शिडं गिडं खाल्लं होतं काय? अं, काल काल गेल काही शिडं गिडं खाण्या वाण्यात आलं असं?
अं, नाही शिडं गिडं तर काहीच नाही खाल्लं. हं, ह्या एवढ्या ह्या दोन तीन दिवसात तर शिडं गिडं काहीच नाही खाल्लं म्हणा, सगळं ताजंच खाणं चालू आहे.
अं, काही भारी गिरी वजन गिजन उचललं होतं काय? हा काही असं वजन फिजन उचलण्यात आलं असेल तर त्यांना कसं आहे हो, दुख दुखते पोट.
हा नाही जास्त भारी तर नाही, पण ते गहू वाळू टाकले होते तर तेच गहू असे उचलून थोडेसे उचलून असे घरात नेऊन ठेवले आणि तेच असे साफ करत बसली होती तर अचानकच पोट दुखायला लागलं.
बरं बरं. अं, शोभाबाई अं, तुम्ही थांबा ह्या साईडनं. अं, बाई लेट होती तर बेडवर. अं, पाय तुम्ही काय आहे तर.
अं, काय झालं डॉक्टर साहेब, सगळं व्यवस्थित आहे ना? हा ठीक आहे ना सगळं, काही घाबरायची तर गोष्टी नाही गोष्ट नाही आहे ना?
नाही नाही शोभाबाई, काही काहीच घाबरायची गोष्ट नाही, काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. ते काही नाही, तेवढं फक्त कसं आहे तिनं आता ते गहू फिऊ उचलून असे नेऊन ठेवले होते म्हणते, तर ते भारी वस्तू उचलल्यानं थोडंसं असं तिचं पोटाले ते गाठ आल्यासारखी झाली. तर औषध गोळ्या लिहून देतो मी. हां तशी काही टेन्शन घ्यायची गोष्ट नाही, फक्त म्हणा तिला आराम करा म्हणा. आणि दुसरं जे आहे तिला मळमळ वाटते हे ते, तर कसं आहे तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. हो मस्त गुड न्यूज आहे तुमच्यासाठी.
अं, कोणती गुड न्यूज आहे डॉक्टर साहेब?
बाई छायाले छायाले दिवस गेले आहे. हो आता लवकरच ते आई बनन, म्हणून तुमच्या सगळ्या परिवारात मस्त एखादा नन्नासा बाळ येईन खेळाले. हे मस्त गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. मस्त आनंदित राहा, तिले आनंदित ठेवा. कामं वामं तिले जास्त करायला नका लावा. हा जास्त वजनी कामं उचल खाचल ह्या सगळ्या गोष्टी काही तिले करू नका म्हणा. हा मस्त आपल्या तब्येतीवर लक्ष द्यायचं, मस्त जेवण करायचं, पोटभर पोटभर पाणी प्यायचं. हा आणि नारळ पाणी, फल फ्रुट्स हे ते तिले जास्तीत जास्त खाऊ घाला.
वा वा वा, thank you thank you doctor, thank you. तुम्ही तर भल्ल्या आनंदीची गोष्ट सांगितली बाबा. हा आता रोशनीले नवीन भाऊ बहीण काही येईन.
हो मस्त पेढे गिडे वाटा शोभाबाई.
हो डॉक्टर साहेब, मी तर भल्ली खुश झाली बाबा. हो भल्ली आनंदी झाली. हिच्या नवऱ्याला सांगा ना माझ्या पोराले, तर महेश भल्ला खुश होऊन नाही. कॉंग्रॅच्युलेशन्स व शोभाबाई, कॉंग्रॅच्युलेशन्स.
<laughs> चला बापा, मस्त आनंदाची गोष्ट झाली सगळ्यासाठी, मस्त आनंदाची गोष्ट झाली.
खरंच धन्यवाद डॉक्टर साहेब तुमचे, धन्यवाद.
<laughs> माय कायले आधार आभार मानता बापा, माय कायले आभार मानता. फक्त एवढा आहे, तिच्या तब्येतीवर थोडंसं लक्ष द्या, थोडंसं औषध गोळ्या लिहून देतो मी, ते तेवढं तुम्ही करत राहा आणि आणि ट्रीटमेंटसाठी बरोबर तिला महिन्याच्या महिन्या घेऊन येत राहत जा.
ठीक आहे डॉक्टर साहेब, ठीक आहे ना.
बरं घ्या मग हे चिठ्ठी घ्या, त्याले औषध गोळ्या देऊन देजा आणि या मग आता.
बरं, धन्यवाद डॉक्टर साहेब.